नवीन कायद्याची 1 जुलै 2024 पासून पोलीस स्टेशनला अंमलबजावणी. इंग्रजी काळातील कायद्यात केंद्र शासनाने मोठा बदल केला असून गेल्या 75 वर्षाहून अधिक काळ चाललेले जुने कायदे आता इतिहासात जमा झाले असून नवीन कायद्यानुसार IPC ऐवजी BNS असा उल्लेख पोलीस डायरी होईल. शिवाय नवीन कायद्याची जबर गुन्हेगारांना बसणार आहे. या नवीन कायद्याची अंमलबजावणी सोमवार दिनांक 1 जुलै 2024 पासून होत आहे. या संदर्भात नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी वकील, पत्रकार यांना आमंत्रित करून नवीन कायद्याची माहिती दिली. जनतेला नवीन कायद्याबाबत अवगत करणे आणि नवीन कायद्याचा प्रसार प्रचार करण्याचे आवाहन केले. दिनांक 29 जून 2024 रोजी शनिवारी नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये एका बैठकीचे आयोजन करून नवीन कायदा या संदर्भात अवगत केले. यावेळी ॲडव्होकेट सचिन साळवे, नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी नवीन कायदा संदर्भात अलर्ट करण्यात आले. नवीन कायदे काय आहे याची केंद्रीय गृह मंत्रालयाने अंमलबजावणी दिनांक 1 जुलै 2024 पासून होत आहे. यासाठी होणाऱ्या घडामोडी, नागरिकांच्या तक्रारीबद्दल नवीन कायद्याची उजळणी पोलिसांना करावी लागणार आहे. तसेच प्रत्येक घटनेतील कायदे BNS काय असेल याची आरोपींना चांगलीच जबर बसेल. यातून गुन्हेगारीला आळा बसण्यास मदत होईल. नवीन कायद्यातून होईल. यासाठी पत्रकार, पोलीस, वकील, न्यायाधीश आदींना नवीन कायद्याचा अभ्यास करावा लागेल. शिवाय वेळोवेळी नवीन कायद्याच्या पुस्तकाची पाने चाळावी लागतील. नांदगाव पोलीस स्टेशनच्या वतीने नवीन कायद्याची जाणीव करून देत प्रचार प्रसार करण्याचे आवाहन करण्यात आले. नाशिक तेज डिजिटलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
पोलीस स्टेशन नांदगाव शहरातील व नांदगाव तालुक्यातील राहणाऱ्या सर्व नागरिकांना कळवतो की 1 जुलै 2024 पासून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता व भारतीय साक्ष्य अधिनियम असे नवीन कायदे लागू करण्यात येणार आहेत. तरी सर्व नागरिकांनी याबाबत दखल घ्यावी ही नम्र विनंती.